बुलढाणा शहराला लागूनच ज्ञानगंगा अभयारण्य असून या अभयारण्यात अस्वल, बिबटे यांसारखे हिंस्र प्राणी वास्तव्यात आहेत. त्यामुळे बऱ्याचदा या वन्य प्राण्यांचा शहर परिसरात वावर पाहायला मिळतो. शहरातील बालाजीनगर, म्हाडा कॉलनी परिसरामध्ये अस्वल आणि 4 बिबट्यांचा मुक्त संचार आढळून आला. या परिसराला जंगल लागून असल्याने प्राण्यांचा अधिवास आहे, त्यामुळे स्थानिक नागरिकांनी खबरदारी राखावी असे आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे. सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले असून शहराध्यक्ष संतोष पवार यांनी तक्रार केली की जिल्हाध्यक्ष शहराच्या हद्दीत येऊन नगरसेवक निवडीत हस्तक्षेप करत आहेत आणि प्रदेश नेते परस्पर पद वाटप करतात. त्यामुळे शहर कार्यकारिणीला विचारले जात नसून निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलले जात आहे, तर काही जण मुंबईला जाऊन पद आणि निधी मिळवत आहेत. त्यामुळे पक्षातील शिस्त ढासळत असून वातावरण बिघडले आहे. यावर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी समजुतीची भूमिका घेत शहर आणि कार्यकारिणीचा सन्मान ठेवला जाईल असे आश्वासन दिले आहे.
माझे मार्गदर्शक ज्यांनी मला राजकारणामध्ये दिशा दिली असे आमचे संजय मामा शिंदे, त्याचबरोबर मोहोळ तालुक्याचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक यशवंततात्या माने, सन्माननीय सर्व विचारमंच आणि सर्व वेळ कमी आहे अध्यक्षांना, त्यामुळे मी सर्वांचे नाव घेत नाही, त्यामुळे सर्वांची माफी मागतो. आज जुबेरभाईंनी जे सांगितलं कार्याध्यक्ष म्हणून, आदरणीय दादांनी आणि तटकरे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष जबाबदारी दिली. त्या दिवसापासून पहिला प्रत्येक दिवस हा पक्षासाठी, आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यासाठी, पदाधिकाऱ्यासाठी मी आणि जुबेरभाईंनी संपूर्ण वेळ पक्षासाठी दिलेला आहे साहेब. आदरणीय दादांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी मी आणि जुबेरभाई, माझे सर्व सहकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल, जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी नेमलेले आहेत. सोलापूर शहराची पूर्ण कार्यकारिणी आम्ही नेमलेली आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या नेत्यावर, दादांवर, तटकरे साहेब आपल्यांवर विश्वास ठेवून काम करते, अतिशय मेहनत घेते. ह्या कार्यकारिणीमधील अनेक लोक मुंबईला चकरा मारू शकत नाहीत, ते स्थानिक लेवलला आपल्या आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची, आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलची पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला तिथे पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही. अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे, त्याच्यामुळे मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्याला पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलवून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्याला देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांनीच प्रयत्न केले आहेत, यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्यांनी प्रवेश केला त्या कोणीही ह्या मेळाव्यासाठी माणसं आणलेले नाही साहेब. तुम्ही आलेलात पक्षाचं, तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा आहात. तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणलेले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प्रदेशवर घेतो, त्यांना आपण निधी देतो, असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान ते देत नाही साहेब. हे आमची खंत आहे. आणि जे आत्ता अलीकडच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष तुम्ही ग्रामीणचा नेमलेला आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत, ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत, ते इथं घोषणा करत आहे साहेब. मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आहे, आमच्यावर विश्वास तुम्ही ठेवलेला आहे साहेब, तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो, कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो? इथं येऊन कार्यकर्ता डिस्टर्ब करणे, डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो, तुम्हाला पद द्यायला लावतो, तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे. इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून माफी मागतो साहेब आपले. आम्ही प्रामाणिकपणे गेल्या 17 वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून, आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब. जर माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचं कान धरा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रदेशवर घेऊन जाऊन प्रदेशवरचे त्यांना ते पदं देतात. आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या इथे परत मिरवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेलो असतो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, फ्रंट सेलचे अध्यक्ष एकमेकांच्या तोंडाकडे बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या, हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावना आहेत. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आपल्याला माझ्या भावना कळाल्या असतील असं मी समजतो साहेब. आमच्याकडून काय चुकत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. Thank you.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात मुसळधार पावसामुळे पांगराडोळे परिसरातील शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. तर हे पाणी गावात सुद्धा शिरले असून काही घरांमध्ये पाणी घुसून घरातील साहित्यांचे नुकसान झाले आहे. दरवर्षी अशाच प्रकारे शेतातील पाणी गावात शिरत असल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले असून यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून गावाबाहेरून नाली खोदून हे पाणी जवळच्या नदीमध्ये वळवावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच भविष्यात मोठी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असेल, रिटेक त्याला जबाबदार कोण असा सवालही ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत सर्वेक्षण 2024-25 अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकाला देशात 24वा क्रमांक प्राप्त झाला आहे. तसेच कचरामुक्त शहर रँकिंगमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला 1 स्टार रेटिंग प्राप्त झाले असून त्याबद्दल महानगरपालिकेमध्ये जल्लोष करण्यात येत आहे. मात्र कचऱ्यावर प्रक्रिया, संकलन आणि शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट यांसारखे उपक्रम प्रभावीपणे राबवले गेले नसल्याने त्यामुळे अपेक्षित परिणाम मिळालेले नाहीत असे येथील नागरिकांचे मत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कचरामुक्त शहर रँकिंगमध्ये 1 स्टार प्राप्त केलेला आहे. त्याचबरोबर यापूर्वी प्राप्त असलेला ODF++ हा दर्जा देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला कायम राहिलेला असून यावर्षी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं देशातून 24वा क्रमांक प्राप्त केलेला आहे.
विधिमंडळातील हाणामारी प्रकरणात जमिनीवर झोपलेले सर्जेराव टकले हे चर्चेत आले होते. या पार्श्वभूमीवर त्यांची कळंबोली येथे गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांकडून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि हार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. मात्र या प्रकाराला गुन्हेगारीला समर्थन दिल्याचा आरोप नागरिकांनी व्यक्त केला आहे. बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याला जोडणाऱ्या शेगावजवळील मण नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्याने शेगाव अकोटा राज्य महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. मागील आठवडाभर पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र अलीकडील 2 दिवसात या भागात जोरदार पावसाने हजेरी लावली असून नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत आणि मन नदीला पूर आल्याने अनेक ठिकाणच्या पुलांवरून पाणी वाहत असून त्यामुळे शेगाव लोहार दरम्यान असलेल्या पुलावरूनही मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली आहे.
आणि त्या अनुषंगाने हे भान ठेवून या ठिकाणी नवीन पुलाचं जे काम चालू आहे त्या पुलाच्या कामाला जवळपास 4 वर्ष झाले आहेत, तरी पण ते काम अजून अर्धवट आहे. आणि या अर्धवट कामामुळे जो ब्रिटिशकालीन पूल आहे तो खचलेला आहे. तो त्याहून जर वाहने ट्रॉफिक येईल तो हलतो. त्यामुळे हा जो रोड आहे हा जवळपास 4 जिल्ह्यांना जोडणारा रोड आहे. यावर सतत शेतकऱ्यांची, विद्यार्थ्यांची आणि सामान्य माणसांची ये जा असते आणि अशा प्रसंगी जर पाणी आलं तर या पुलावर मोठा अपघात होऊ शकतो. म्हणून शासनाने आता तरी या बाबीकडे लक्ष ठेवून त्वरित हा पूल चालू करावा अशी गावकऱ्यांची रास्त मागणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार राजू पाटील यांनी सिमेंट रस्त्याच्या निकृष्ट कामांवर संताप व्यक्त केला आहे. त्यांनी मनपाडा सहनिवारा परिसरातील मलंगगड रस्त्यांचे उदाहरण देत म्हटले, या रस्त्यांचे काम 3 वर्षापूर्वीच झाले होते आणि त्यावर तब्बल 45 कोटी रुपये खर्च करण्यात आला होता. मात्र आता पुन्हा याच रस्त्यांसाठी नवीन निविदा काढण्यात येत आहे. त्यानंतर पुढे त्यांनी असेही म्हटले की महाराष्ट्रात सध्या कुठलाही मोठा घोटाळा सुरू असेल तर तो म्हणजे रस्ता घोटाळा आहे. मेघा इंजिनिअरिंग सारख्या कंपन्यांचे नाव कोणाच्या हाऊसमध्ये घेतले जात नाही, पण सगळ्यांचेच हात या भ्रष्टाचारात रंगलेले असून महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे हे खेदाने बोलावं लागत आहे.
तुम्ही एक बघाल, मानपाडा रोड काय आहे, तो आता नेवाळीचा एक रोड घेतलाय, श्रीमलंग रोड, जो 3 वर्षापूर्वी त्याचं हे काम संपलेलं, हँडओव्हर दिलेलं, त्याचं 45 कोटी खर्च केलेलं, आता परत त्याच्या निवेदन येतं. या महाराष्ट्रात सगळ्यात कुठला मोठा घोटाळा सध्या चालू असेल तर तो कॉन्क्रीट घोटाळा आहे. तुम्ही बघितलं असेल, मेगा इंजिनिअरिंगचं नाव तरी काढलं का कोणी हाऊसमध्ये? 3 आणि 4 हजार कोटीची जी कमीची निविदा असते तिच्याबद्दल कोणी काय विचारत नाही. त्यामुळे सगळ्यांच्या हात याच्यात रंगले की काय समजत नाही. एकंदरीतच भ्रष्टाचाराच्या बाबतीत पण महाराष्ट्र नंबर 1 आहे, खेदाने बोलावं वाटतं.
सांगलीतील जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी हसन मुश्रीफ बोलत होते. त्यांनी स्पष्ट केलं की गोकुळ दूध संघात माझ्या मुलाची चेअरमनपदी निवड झाल्यानंतर मी जिल्हा बँकेचे चेअरमन पद सोडतो असं जाहीर केलं होतं. मात्र लोक मला हे पद सोडू देत नाहीत, त्यामुळे सध्या तरी हे पद सोडणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे.
कारण सहकारात मी अनेक वर्ष काम करतोय. अनेक सहकारी संस्थेमध्ये मग कारखाने असतील, सूत गिरण्या असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा तरी मग सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करण्याची संधी मला, आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे. मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही. कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केलं, म्हटलं बा आता मी सोडतो, तुम्ही घ्या कोणतरी, तर ते काय द्यायला घ्यायला तयार नाहीत. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही. आपलं जे काम आहे जर आपल्याला नीटपणाने आणि चोखपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते आणि आपण या पद्धतीने काम करणारी व्यक्ती आहोत. आणि म्हणून या सहकाराचा एक गाढा अभ्यास, सहकाराचे अनेक छोटे मोठे प्रश्न मला अनेक वर्षाच्या अनुभवानं मिळालेले आहेत आणि म्हणून तो तुम्हाला शेअर करण्याचा मी प्रयत्न केला.
जालना जिल्ह्यातील लिंबे वडगाव दलित वस्ती येथे मुसळधार पावसामुळे साठवण तलावाचे पाणी रस्त्यावर आले असून गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. त्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून सुरक्षित मार्ग सुरू करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजी शहरामधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून 4 प्रभागांमध्ये रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवस साजरा करताना कुठेही गाजावाजा, बॅनरबाजी करू नये, साध्या पद्धतीने समाजाची कामे करत वाढदिवस साजरा करावा असे आवाहन केले होते. त्यामुळे बजरंग चौक येथील मंत्री अतुल सावे यांच्या संपर्क कार्यालयात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी त्यांनी माहिती दिली की महाराष्ट्रातील 1200 मंडळांच्या माध्यमातून राज्यभरात रक्तदान, आरोग्य आणि रोजगार शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे.
रक्तदान शिबिरचे आयोजन केलं आहे, नेमकं काय आहे?
विकसित महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा आज 55वा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त देवेंद्रजीने तमाम आमदार असतील, खासदार असतील, कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांना विनंती केलेली आहे की कोणीही बुके आणू नये, कोणीही आपल्या ॲडव्हर्टाइजमेंट द्यायच्या नाही, बॅनर लावायचे नाही. आपल्याला खरोखर मला शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपण सर्वांनी मला महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री सहाय्यता निधीचं डिपार्टमेंट आहे, ह्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपली जे काही कोष द्यायचा असेल तो तुम्ही द्यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आज आम्ही रक्तदान शिबिर हे देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त दहिसर विधानसभेतून 555 बॉटेलचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. आणि मला सांगण्यास आनंद होते की ज्या डायमंड इंडस्ट्रीजच्या वर्करांसाठी आपण काम केलेलं, त्या डायमंड इंडस्ट्रीजमध्ये सालासर डायमंडमध्ये एका शिफ्टमध्ये 600 वर्कर काम करतायत आणि त्यांनी सांगितलं, ताई आमच्या इकडेच आम्ही काम पण करणार आणि रक्तदान पण करणार, आणि त्यामुळे आज तिकडे मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होत आहे. दहिसर मध्य मंडळामध्ये सुद्धा मनन हॉलमध्ये रक्तदान शिबिर चालू आहे. त्याचप्रमाणे आता इकडे दहिसर पश्चिमचं आमचं जे मंडळ आहे ते दहिसर पश्चिम मंडळामध्ये देवेंद्रजींच्या निमित्त वाढदिवसाच्या निमित्त इकडे सुद्धा रक्तदान शिबिर चालू आहे. ह्या रक्तदान शिबिरमध्ये आम माणूस देवेंद्रजींपर्यंत पोहोचू शकत नाही, ज्याला देवेंद्रजींना त्यांच्या कार्यालयापर्यंत जाता येत नाही, असे सर्व फेरीवाले असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या महिला कार्यकर्ते असतील, ह्यांनी उत्साहाने आज रक्तदान केलेलं आहे आणि ह्याचा मला आनंद होतोय. आणि 555 ब्लड डोनेशनचा आम्ही टार्गेट आज पूर्ण करणार आहोत.
मॅडम, काही दिवसापूर्वी असेंब्लीमध्ये मारहाण झाली होती, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचे व्हिडिओ व्हायरल झाले, आपण कसं पाहताय?
आज तुम्ही मला देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आहे, विधिमंडळामध्ये काय झालं त्याच्यापेक्षा दहिसरकरांसाठी तुम्ही काय करणार हा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकते. आणि त्या ह्याच्यातून दहिसरकरांना देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त आज मला आनंद होतो की विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न मांडले असताना देवेंद्रजींनी माझ्या ज्या विधवा भगिनी आहेत ह्या विधवा भगिनींना 1500 रुपये जे त्यांना मानधन मिळत होतं ते 2500 देवेंद्रजीने केलं, हा आनंद आहे. आमच्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देवेंद्रजी देतात, हा आनंद आहे. 100 युनिटपर्यंत जे लाईट बिल वापरतात तर 100 युनिटच्या पेक्षा कमी असलेल्या सर्वांचं लाईट बिल देवेंद्रजींनी मोफत केलेलं आहे. हा देवेंद्रजींनी लोकांना दिलेला निरोप आहे.
आज गडचिरोलीमध्ये आहे काय?
देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जिकडे नॅक्सलाईट एरिया म्हणून गडचिरोली फेमस आहे त्या गडचिरोलीमध्ये लोक शरणागती घेत आहेत आणि झिरो आतंकवाद करण्याचं त्यांचं जे ध्येय आहे आणि त्याच्यामध्ये एक दिवस विकसित महाराष्ट्राचा विकसित जिल्हा म्हणून गडचिरोली हे देवेंद्रजी तयार करणार आहे. म्हणून आपल्या जो माणूस गडचिरोलीला जायला घाबरतो, एखाद्या माणसाला एखाद्या अधिकाऱ्याला जर एखादी शिक्षा द्यायची असेल तर आपण म्हणतो तुला गडचिरोलीला पाठवीन, पण त्याच गडचिरोलीला आमचे देवेंद्रजी तिकडे जाऊन आज करोडो रुपयाचं इन्व्हेस्टमेंट फॉरेन इंडस्ट्रीज लावून तिकडे आज इंडस्ट्रीजमधून लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे आणि नक्षलवाद खतम करण्याचं काम करण्यासाठी असे मुख्यमंत्री की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी नॅक्सलाईट एरियामध्ये जाऊन लोकांना दिलासा द्यायचं काम देवेंद्रजींनी केलेलं आहे.